मित्रांनो, तुम्ही सुद्धा एसटीने फिरण्याचा प्लॅन करत असाल तर प्रत्येक ठिकाणासाठी लागणाऱ्या प्रवास भाड्यावरती अधिकचा खर्च न करता तुम्ही एसटीच्या आवडेल तिथे कुठेही प्रवास या योजनेचा लाभ घेऊ शकता. या योजनेमध्ये तुम्हाला पास काढता येते आणि पासच्या प्रकारानुसार त्या कालावधीमध्ये कुठल्याही ठिकाणी कोणत्याही बसने प्रवास करता येतो. तसेच आंतरराज्य सुद्धा तुम्हाला प्रवास करता येणार आहे. तुम्हाला कुठल्या पाससाठी किती पैसे भरावे लागतील, तुम्ही कोणत्या बसने यामध्ये प्रवास करू शकाल, या पासची मुदत किती असेल, ही सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ आवडेल तेथे कुठेही प्रवास ही योजना सन 1988 पासून प्रवाशांकरता राबवण्यात येत आहे. सर्वप्रथम या योजनेबाबत महत्त्वपूर्ण योजनेचे मुख्य नियम आपण जाणून घेऊया. तसे पाससाठी तुम्हाला किती पैसे भरावे लागतील याची सुद्धा माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर या योजनेसाठी काही मुख्य नियम देण्यात आलेले आहेत, त्यावरती आपण नजर टाकूया. सर्वप्रथम या योजनेच्या माध्यमातून प्रवाशांना 4 दिवसाचा तसेच 7 दिवसाचा पास देण्यात येत असतो. तुम्हाला जर पास काढायचा असेल तर एसटी आगारमध्ये काउंटरवरती जाऊन ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरून हा पास तुम्हाला मिळवता येणार आहे. हा पास काढण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड किंवा पॅन कार्ड अशी आवश्यक कागदपत्रे तुमची ओळखपत्र म्हणून तुम्हाला द्यावे लागणार आहे. यामध्ये साध्या सेवेचे पास सर्व प्रकारच्या साध्या बसेससाठी तुम्हाला असणार आहे. उदाहरणार्थ जलद, रातराणी, शहरी, यशवंती आंतरराज्य मार्गांसह हे ग्राह्य ठरणार आहे. निम आराम बस सेवेसाठी स्वतंत्र दर निश्चित करण्यात आलेले नाही. जर तुम्ही शिवशाही बसचा पास घेतला तर कुठल्याही बस सेवेसह साधी, निम आराम, विना वातानुकूलित, शयन आसनी या सर्व बस सेवांसाठी आंतरराज्य मार्गांसह तुम्हाला हा प्रवास करता येणार आहे. या योजनेच्या माध्यमातून देण्यात येणारे पास हे तुम्हाला 10 दिवस अगोदरपर्यंत देता येईल. आवडेल तेथे कुठेही प्रवास या योजनेचे पास हे नियमित बसेस सोबत कुठल्याही जादा बसेसमध्ये तसेच यात्रेसाठी सोडण्यात येणार आहे. यात्रा बसेसमध्ये सुद्धा हा प्रवास तुम्हाला ग्राह्य राहील. या पाससाठी तुम्हाला किती पैसे भरावे लागतील याबाबतची माहिती आपण जाणून घेऊया. यामध्ये मित्रांनो तुम्हाला पास ही 7 दिवसासाठी तसेच 4 दिवसासाठी दिली जात असते. यामध्ये साधी बस तसेच शिवशाही या दोन कॅटेगरीमध्ये तसेच प्रौढ व्यक्ती आणि मुले यामध्ये हे पासचे वेगवेगळे दर निश्चित करण्यात आलेले आहेत. वय हे 5 वर्षाहून अधिक व 12 वर्षापेक्षा कमी असायला हवे. साधी बस, जलद रात्री सेवा, शहरी व यशवंती या आंतरराज्यासह तुम्हाला प्रवास करता येणार आहे. जर प्रौढ व्यक्तीला 7 दिवसासाठी पास हवा असेल तर 2040 रुपये तुम्हाला भरावे लागतील. तसेच मुलांसाठी 7 दिवसाच्या पाससाठी तुम्हाला 1025 रुपये भरावे लागतील. त्याचप्रमाणे प्रौढ व्यक्तीला 4 दिवसाचा जर प्रवास करायचा असेल तर प्रौढ व्यक्तीला 1170 रुपये भरावे लागणार आहे. तसेच मुलांच्या पाससाठी 585 रुपये भरावे लागतील. तसेच शिवशाही आसनी आंतरराज्यासह म्हणजे सीट असलेल्या बसचा पास घेणार असाल तर इतर सर्व बस सेवांसाठी सुद्धा तुम्हाला हा पास चालू शकतो. यामध्ये प्रौढ व्यक्तीला 7 दिवसाच्या पाससाठी 3030 रुपये भरावे लागतील, तर मुलांच्या पाससाठी 1520 रुपये तुम्हाला भरावे लागणार आहे. तर 4 दिवसांच्या पाससाठी प्रौढ व्यक्तीला 1520 रुपये भरावे लागतील, तसेच मुलांच्या पाससाठी तुम्हाला 765 रुपये भरावे लागणार आहे. फिरायचा प्लॅन करत असाल तर आपण एक उदाहरण समजून घेऊया.
तुमच्या कुटुंबामध्ये जर 4 व्यक्ती आहेत, जसे पती पत्नी आणि 2 मुले, त्यांचे वय 5 ते 12 वर्ष दरम्यान आहे, तर अशा वेळी तुम्हाला चौघांसाठी पास काढावे लागेल. साध्या बसकरता या कुटुंबाला 7 दिवस प्रवास करायचा असेल तर 6130 रुपये भरावे लागतील. तसेच 4 दिवसाच्या प्रवासासाठी 3510 रुपये भरावे लागतील. जर या कुटुंबाने शिवशाही बसचा प्रवास करायचा ठरवला तर 7 दिवसासाठी 9100 रुपये भरावे लागतील. तसेच 4 दिवसाच्या प्रवासासाठी चौघांनाही 4570 रुपये भरावे लागतील. तुम्ही काढलेल्या या पासवरती राज्यामध्ये तसेच राज्याच्या बाहेर ज्या ठिकाणी बस जात असेल अशा ठिकाणपर्यंत तुम्ही प्रवास करू शकणार आहात. त्यामुळे आवडेल तेथे कुठेही प्रवास या योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला ही योजना कशी वाटली तुम्ही कमेंटच्या माध्यमातून आम्हाला सांगू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती फर्स्ट टाइम आलेला असाल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेलला सुद्धा प्रेस करून घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.